हाय, तुम्हाला गाजरं बघवायचे काय आमचे? हे बघवा किती लाल भरक आहे. खायचे का? हे बघवा किती का मोठं आहे. आता मी तुम्हाला गाजराबद्दल दोन चार शब्द बोलत आहे, तुम्ही ते शांतपणे ऐकून घ्यावा. आमच्या शेतात गाजर भलते उगत आहे. आम्ही त्यांना भलतं पाणी टाकत आहे, त्याच्यामुळे आमच्या शेतात भलते गाजरं उगत आहे. आमचं एक शेत भरून गाजरं आहे. हे बघा, तुम्हाला बघू वाटले असले तर हा तुम्ही माझ्या मावशीच्या व्हिडिओला बघवा जाता. माझ्या मावशीचं नाव आहे सरिता तुकाराम डोईफोडे. तिचे व्हिडिओ बघवा.